चकलीच्या भाजणीसाठी इथे आपण तांदूळ घेतलेत, हे स्वच्छ धुवून वाळत टाकलेले आहेत. इथे आहे हरभरा डाळ, ही पण स्वच्छ धुतली आणि मग वाळत टाकली. आणि इथे आहे मुगाची डाळ, हे तिन्ही पण स्वच्छ धुवून वाळत ठेव. आता हे सगळं भाजून घेतलेलं आहे. एक किलो तांदूळ, अर्धा किलो हरभरा डाळ, पावशेर मुगाची डाळ, अर्धा पावशेर उडदाची डाळ, हे पोहे आहेत, धने, जिरे आणि ओवा, हे सगळं चांगलं भाजलं आणि हे आता थंड करायला ठेवलेलं आहे. थंड झाल्यावर मग दळून आणायचं. एक किलो चकलीसाठी इथे पाणी गरम करायला ठेवलंय. एक किलोसाठी इथे एक वाटी तेल घेतलेलं आहे, ते गरम करून घ्यायचं. इथे तेल गरम करण्यासाठी ठेवलंय. इथे तेल पण चांगलं गरम झालेलं आहे. आता गॅस बंद करते आणि पाणी पण चांगलं उकळलंय. इथे एक किलो भाजणीचं पीठ घेतलंय, चांगलं चाळून घ्यायचं. पीठ चांगलं चाळून घेतलंय आता. आता यामध्ये हा रामबंधू चकली मसाला हा टाकून घ्यायचा. आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आता हे तेलाचं मोहन यात टाकून घ्यायचं पिठामध्ये. आता हे सगळं मिक्स करून घेते. सगळ्या पिठाला व्यवस्थित मसाला आणि तेल तेलाचं मोहन लागलं पाहिजे, त्यासाठी हे असं करून घ्यायचं. सगळ्या गाठी वगैरे फोडायच्या. आता हे पीठ एकसारखं झालंय सगळं. आता यामध्ये गरम पाणी ओतून पीठ चांगलं मळून घ्यायचं. थोडं थोडं पाणी ओतून मग पीठ मळायचं. इथं आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता हे अर्धा ते पाऊण तास असंच झाकून ठेवायचं आणि मग चकल्या पाडायच्या. इथे आपल्या सगळ्या चकल्या रेडी आहेत. आता तळून घेऊया.
इथे आपल्या चकल्या रेडी आहेत.